नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उमरगा या ठिकाणी जाते गरडा हरभरा जास्ती दर पाच हजार एकशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. पूर्णा या ठिकाणी जाते गरडा हरभरा जास्ती दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल. कळंब यवतमाळ या ठिकाणी जाते गरडा हरभरा जास्ती दर पाच हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी जाते हायब्रिड हरभरा जास्ती दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल. पिंपळगाव औरंगपूर भेंडाळी या ठिकाणी जाते हायब्रिड हरभरा जास्ती दर पाच हजार रुपये क्विंटल. गंगापूर या ठिकाणी जाते हायब्रिड हरभरा जास्ती दर पाच हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल. लासलगाव या ठिकाणी जाते काबुली हरभरा जास्ती दर पाच हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल. तुळजापूर या ठिकाणी जाते काटे हरभरा जास्ती दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. भंडारा या ठिकाणी जाते काटे हरभरा जास्ती दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल. लातूर मुरुड या ठिकाणी जाते लाल हरभरा जास्ती दर पाच हजार तीनशे रुपये.